वैजापूर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय भूकंप होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. हा राजकीय भूकंप आज होणार असल्याची खात्रीलायक माहिती विश्वसनीय सूत्रांच्या हवाले प्राप्त होत आहे. डॉ.दिनेश परदेशी यांचा शिवसेना ठाकरे गटात मुंबई येथे मातोश्रीवर दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास प्रवेश होणार असल्याची माहिती समोर येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून डॉक्टर परदेशी यांचा ठाकरे गटात प्रवेश होणार अशा चर्चा रंगल्या होत्या. अशातच 15 सप्टेंबर रोजी वैजापूर शहरात उद्धव ठाकरे यांची सभाही आयोजित होती. या सभेतच डॉक्टर दिनेश परदेशी यांचा प्रवेश होणार अशा बातम्याही आल्या होत्या. मात्र दिनेश परदेशी यांच्यावर ईडी, सीबीआय या केंद्रीय यंत्रणांची भीती दाखवत दबाव तंत्र वापरल्याचा आरोप ठाकरे गटाच्या व त्यांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला होता. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी हा दबाव टाकल्याच्या चर्चा सुरू होत्या. यामुळे चर्चांना उधाण आले. मात्र काही दिवसानंतर ही चर्चाही थंडावली. मात्र अखेर उद्धव ठाकरेंच्या वैजापूर दौऱ्याच्या 10 दिवसानंतर म्हणजेच बुधवार रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास डॉक्टर दिनेश परदेशी यांचा मुंबई येथे मातोश्रीवर प्रवेश होणार आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त होत आहे.